श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1740व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष अमावस्या, बुधवार, दिनांक 29 जानेवारी 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 15/1/1994, बैठक क्रमांक 168. परमपूज्य महाराजांनी डिसेंबर 1993च्या मुंबई भेटीत भक्तांशी केलेले हितगुज. या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, आपल्या नगरच्या देवस्थानाचेही रूपांतर आता हळूहळू भव्य स्वरूपात होणार आहे. पूर्वीच्या कुकडेवाड्यातून सावेडीच्या या ठिकाणी येऊन आता सुमारे 20 वर्ष झाली आहेत. पूर्वी येथे काहीच नव्हते, परंतु ती ईश्वरी शक्ती येथे कार्यरत असल्याने या भागात कितीतरी मोठा फरक पडला आहे. गेल्या 5 वर्षांच्या काळात तुमच्या सर्वांच्या देखत 2 अतिभव्य वास्तू उभारल्या गेल्या, वेदांत व लक्ष्मी मंडप. या दोन्ही इमारतींना सुमारे 70 ते 75 लाख रुपये खर्च आला, हे तुम्हाला ठाऊक आहेच. तसेच आत्ता नुकतीच आपल्या आश्रमाच्या पाठीमागची मोठी जमीन आपल्या देवस्थान ट्रस्टतर्फे ताब्यात घेण्यात आली आहे. सध्याचा जो एकूण जमिनीचा एरिया म्हणजे क्षेत्रफळ आहे त्यापेक्षा सुमारे 1.5 पटीने मोठी अशी मोकळी जमीन आपण ह्याच परमेश्वरी कार्यासाठी ताब्यात घेतली आहे. सुमारे 60 वर्षे तो जमिनीचा पट्टा दुसऱ्या लोकांच्या हातात रिकाम्या अवस्थेत पडला होता. ही ईश्वरी यंत्रणाच कार्य करीत असल्यानेच अशी लगतची जमीन आपल्याला घेता आली. या नवीन जमिनीच्या पट्ट्यावर आपल्याला द्वारकेच्या प्रमाणे मोठे मंदिर व बाजूला ओवऱ्या तसेच गोपूर इत्यादी तयार करायचे आहे. तसेच एक मोठे धार्मिक पुस्तकाचे मोठे ग्रंथालय काढायचे आहे. कोणाही व्यक्तीला अभ्यासासाठी धार्मिक ग्रंथ सर्व प्रकारचे येथे उपलब्ध करून द्यायचे आहेत. अशा प्रकारचे मोठे ग्रंथालय श्री शृंगेरी पीठामध्ये आहे. आपली ही परंपरा तीच शिवाची असल्याने आपलेही कार्य त्याचप्रमाणे चालू राहणे आवश्यक आहे.
अर्थात हे कार्य फार मोठ्या विस्तृत प्रमाणावर असल्याने त्यासाठी खूप पैसाही आपल्याला लागणार आहे, तसेच कार्यकर्तेही लागणार आहेत. माझ्या सध्याच्या कल्पनेप्रमाणे ह्या मोठ्या कार्याला 4-5 कोटी रकमेचा कार्यक्रम राबवायचा आहे. उत्तर भारतातील द्वारकेप्रमाणे मंदिर व दक्षिणेकडील मंदिराप्रमाणे गोपूर असे एकत्रितरित्या बांधले गेल्यावर आपल्या नगर क्षेत्राचा उत्तर व दक्षिण भारतातील देवालयांचा समन्वय साधल्यासारखे होणार आहे. तुम्ही सर्व भक्तांनी आता माझी ही कल्पना साकार करण्यासाठी एकत्र येऊन कार्याला लागणे खूप गरजेचे आहे. तसेच ग्रंथालयासाठी जुने दुर्मिळ ग्रंथ मिळाले तर तेही नगरला आणून पोचवा. तुम्ही सर्व भक्त एकत्र येऊन जेव्हा या कार्याला लागाल तेव्हाच ह्या कार्याला गती येईल व चैतन्यही प्राप्त होईल. आजपर्यंत जे देवस्थानाचे कार्य झाले आहे ते मी तुम्हा भक्तांच्या करवीच दारोदारी जाऊन देणग्या गोळा करून केले आहे. त्याच पद्धतीने हेही नवीन एक प्रकल्पाचे कार्य मलाच तुमच्या मागे उभे राहून करून घ्यायचे आहे. समर्थ स्वामी श्री रामदासांच्या प्रमाणेच आपले कार्य हे मला भक्तांच्याकडूनच करून घ्यायचे आहे. मी जसे तुमच्या स्वप्नात अनेक वेळा येऊन तुम्हाला संकटसमयी मार्गदर्शन करीत असतो,
तसेच मोठ्या श्रीमंत मंडळींच्या स्वप्नात जाऊन आपल्या या कार्याला देणगी देण्यासाठी सांगू शकतो, हे तुम्ही लक्षात ठेवा.
परंतु मला तशा प्रकाराने कार्य करायचेच नाही. परंतु मला तशा प्रकारचे कार्य करायचे नाही. आजपर्यंत माझ्या आयुष्यात असा प्रकार कधीही केला नाही व पुढील काळातही करणार नाही. तसेच जर करायचे असते तर अतोनात पैसा मला या नगरच्या देवस्थानासाठी ह्या पूर्वीच गोळा करता आला असता व मी अगदी रुबाबात सोन्याचा टोप सुद्धा डोक्यावर घालून बसू शकलो असतो. परंतु असे कधीही तुम्हाला माझ्या वैयक्तिक कारणांसाठी असे दारोदारी निधी गोळा करायला सांगणार नाही व पाठवणारही नाही. आत्ताही जे तुम्हाला दारोदारी निधी गोळा करायला सांगत आहे ते सर्व देहासाठी भिक्षा गोळा करायला सांगत नसून देवासाठी कर्तव्याची भिक्षा गोळा करायला सांगत आहे.
तुम्ही सर्व भक्तांनी व शिष्यांनी एकत्र येऊन हे कार्य हातात घ्यायलाच पाहिजे.
हाही एक मोठा जगन्नाथाचा गाडाच आहे. तो चालत राहण्यासाठी तुम्ही सर्वांनी आता ताबडतोब कार्याला लागाच. त्यासाठी तुम्ही सर्व गावागावातील भक्तांनी एकत्र येऊन बैठका घेऊन निरनिराळे विभाग स्थापन करा. त्या त्या विभागात कार्याला लागा. सर्व भक्तांनी एकत्र वेळोवेळी येऊन कार्याचा आढावा व पुढील कार्याचे लक्ष ठरवा.
प्रत्येक सत्संगाच्या मंडळातील सर्व स्त्री भक्तांनीही कार्य करण्यास आता बाहेर पडले पाहिजे.
तुमच्या कार्याची प्रगती अध्यक्षांनाही कळवीत जा, तसेच त्यांचेही मार्गदर्शन घेत जा. मान अपमान आता बाजूलाच ठेवून द्या व हे कार्य तुमच्याच देवस्थानाचे आहे असे मनाशी पक्के ठेवून तुम्ही दारोदारी ताबडतोब पावती पुस्तके घेऊन फिरायला सुरुवात करा. तुम्ही सर्वजण माझेच असल्याने मीच तुम्हा सर्वांना हे सांगू शकतो. नगरला देवस्थानात दर्शनाला येणाऱ्या काही कलाकार मंडळींनीही त्यांचे कार्यक्रम सादर करून आपल्या देवस्थानाच्या कार्याला हातभार लावण्याची तयारी दाखवली आहे.
परंतु असा त्यांचा पैसा या भगवंताच्या कार्यासाठी घेणे मला योग्य वाटत नाही.
समाजातील शाळा कॉलेजच्या मदतीसाठी असे कार्यक्रम करायला हरकत नाही. मी आजपर्यंत तुम्हा सर्व भक्तांना केवळ दयेपोटीच, प्रेमापोटीच आधार दिलेला आहे. तुम्हा सर्वांना प्रगतीसाठी आजपर्यंत खूप आशीर्वादही दिलेले आहेत. आशीर्वाद नुसते मागण्यासाठी आता तुम्ही कोणीही येऊ नकाच,
कारण आशीर्वाद हे एकदा दिले की ते सदैव कायम राहतातच. आशीर्वाद या एक प्रकारच्या लहरीच असतात, त्या तुम्हाला स्वीकारता यायला लागल्या की आशीर्वादाचे फळही मिळतच असते.
जे या कार्याला सहाय्य करीत असतात त्यांनाच आम्ही जवळ घेत असतो. अज्ञानाने माणसे वारंवार आशीर्वाद मागतच राहत असतात. आपले हे पुढील नवीन देवस्थानाचे काम 4-5 वर्षात पुरे होणे आवश्यकच आहे. माझ्या कार्याचाही थोडासाच काळ शिल्लक राहिला आहे, तेव्हा कोणीही सेवा करताना त्यात सुस्ती करू नका. नवीन देवस्थानात श्री दत्तात्रयांची मूर्ती स्थापन करून तुम्हा सर्वांसाठी एक शक्तीची स्थापना करून ठेवणार आहे. तीच शक्ती तुम्हाला पुढे उपयोगी पडणार आहे. मी सुद्धा तुम्हाला सदैव मदत करीत राहणार आहे. हा माझा देह असेपर्यंत तुम्हाला मदत करेनच,
परंतु पुढील काळात निसर्ग नियमाप्रमाणे हा देह सोडून गेलो तरी तुम्हा सर्वांना सहाय्य करीत राहणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.